माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. धणाई पुणाई माता तुझी कमाल मोठी, धणाई पुणाई माता तुझी कमाल मोठी, आशीर्वाद दे ग मला कोटी कोटी, आशीर्वाद दे ग मला कोटी कोटी. धणाई पुणाई माता तुझी कृपा मोठी, धणाई पुणाई माता तुझी कृपा मोठी, आशीर्वाद दे ग तू कोटी कोटी, आशीर्वाद दे तू कोटी कोटी. चैत्र शुद्ध पौर्णिमेला आठवण तुझी येते, चैत्र शुद्ध पौर्णिमेला आठवण तुझी येते. 14 पोळ्या 14 आरत्या बोन मी भरते, 14 पोळ्या 14 आरत्या बोन मी भरते. हळदी कुंकवाचं ताट हाती मी घेते, हळदी कुंकवाचं ताट मी हाती घेते. मनोभावे तुझी मी पूजा करते, मनोभावे तुझी मी पूजा करते. भांगी तुझ्या भरते गुलालाची ओटी, भांगी तुझ्या भरते गुलालाची ओटी. आशीर्वाद दे ग तू कोटी कोटी, आशीर्वाद दे ग तू कोटी कोटी. धनाई पुणाई माता तुझी कमाल मोठी, धनाई पुणाई माता तुझी कमाल मोठी, आशीर्वाद दे ग तू कोटी कोटी, आशीर्वाद दे तू कोटी कोटी. साज शृंगार तुझा मी करते, मोगऱ्याचा गजरा वेणीत मळते. साज शृंगार मी तुझा करते, मोगऱ्याचा गजरा वेणीत मळते. रूप तिचे दिसते खुलूनी, रूप तुझे दिसते खुलूनी. नमस्कार करते मी तुला वाकुनी, नमस्कार करते मी तुला वाकुनी. भक्तीची झाली तेथे दाटी, भक्तांची झाली तेथे दाटी, भक्तांची झाली तेथे दाटी. आशीर्वाद दे ग मला कोटी कोटी, आशीर्वाद दे ग मला कोटी कोटी. धनाई पुणाई माता तुझी कमाल मोठी, धनाई पुणाई माता तुझी कमाल मोठी, आशीर्वाद दे ग मला कोटी कोटी, आशीर्वाद दे ग तू कोटी कोटी. हिरवे पातळ हिरवी चोळी, हाती भरती हिरवा चुडा, हिरवे पातळ हिरवी चोळी, हाती हिरवा चुडा. पायी तुझ्या आहे पैंजण चाळ, पायी तुझ्या आहे पैंजण चाळ. गळ्यात आहे मंगळसूत्र, मंगळसूत्र कंठी, गळ्यात आहे तुझ्या मंगळसूत्र कंठी. खणा नारळाने भरते तुझी ग ओटी, खणा नारळाने भरते तुझी ग ओटी. धनाई पुणाई माता तुझी कमाल मोठी, धनाई पुणाई माता तुझी कमाल मोठी. आशीर्वाद दे ग मला कोटी कोटी, आशीर्वाद दे ग मला कोटी कोटी, आशीर्वाद दे ग मला कोटी कोटी. धनाई माता की जय, धनाई पुणाई माता की जय, भवानी माता की जय.